सन्मान सदस्य उदय अध्यक्ष महोदय मी फक्त एक पॉइंट प्रश्न माझा फक्त या बाबतीमध्ये आहे ससून म्हटल्यानंतर सर्वसामान्य रुग्ण आम जनतेतला माणूस आमच्याकडे सह्याद्रीची व्हॅली आहे आणि आमच्याकडे जे काही पुणे जिल्ह्याचे ग्रामीणचे लोक आहेत त्या ग्रामीणच्या लोकांना तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो अनेक वेळेला माझा प्रसंग येतो आठवड्यातून दोन वेळा मी ससूनला असतो माझी आपल्या दौऱ्या एकच विनंती आहे मंत्री मोदय बसलेले आहेत पालकमंत्री अजितदादा विशेषत्वाने आरोग्य मंत्री आणि आपण पुण्याच्या मंडळ आहे यांचा एक संयुक्त दौरा ससून का आणि ससूनचा व्हिजिट विजिट झाल्यानंतर माझी गॅरंटी मी तुम्हाला सांगतो अतिशय जबाबदारीने यातला एकही मंत्री संध्याकाळी येणार नाही त्याचं ये सा कारण सांगतो परिस्थितीचा जर आढावा घेतला आणि सर्वसामान्य अडचणी समजून घेतल्या तर एक जॉईंट व्हिजिट व्हावी आणि जॉईंट व्हिजिट मध्ये त्या ठिकाणचे असले जे डीन आहेत ते डीन आणि त्यांची सर्व टीम घेऊन आपण आमच्या सर्व आमदारांना बोलवावं आणि सगळी उपाययोजना करावी कारण आरोग्य हेच मंदिर आहे आरोग्यापेक्षा या भारतामध्ये दुसरं कुठलाही अडचण नाही आरोग्याला ना अतिशय जबाबदारीने पाहावं अडचणी तिथे लेखा जोखा समोरासमोर होईल आणि उपाययोजना आपण केल्यानंतर सर्वसामान्य जनतेचं आणि सर्वसामान्य रुग्णाचं खूप हो मुद्दा पुण्य आपल्या पदरामध्ये पडेल अध्यक्ष निमित्ताने सांगतो अध्यक्ष महोदय ससूनच्या बाबतीमध्ये सर्व सदस्यांच्या भावना तशा खूप तीव्र आहेत आणि इथे बसलेल्या बऱ्याचशा आमदारांच्या भागामधनं पण ससूनला रुग्ण येत असतात अध्यक्ष महोदय यांची मागणी त्या आहे त्याप्रमाणे हे अधिवेशन संपल्यानंतर ससूनला एक व्हिजिट करून या सगळ्या आमदारांना बोलवून एक मीटिंग घेतली जाईल नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन